नमस्कार बालमित्रांनो, मी नलिनी आहिरे. बालमित्रांनो, आज तुम्हाला तुमचीच इयत्ता दुसरी मधील छान अशी मैत्रीण भेटायला येणार आहे हो, आणि ती तिच्या समवेत तिच्या आईला सुद्धा घेऊन येणार आहे. बघायचं ना मग आता चिंगीला? चला मग. नमस्कार बालमित्रांनो, मी चिंगी आणि ही माझी आई. माझ्या आईचे नाव आहे सीता. बालमित्रांनो, मला तुम्हाला भेटून फार आनंद झाला हो. आई, आई तू खूप छान आहे ग. आज काहीतरी काम असेल हो. नाही ग आई. हा, काय चॉकलेट खायचं? चॉकलेट तर मला आवडतंच, पण एक मला अजून दुसरी गोष्ट खायची ग. काय ग? बोल, काय खायचं? बघा मुलांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या आईला मला जसं चिंगी खायला वेगवेगळे पदार्थ करून द्यायला सांगते तसं तुम्ही सुद्धा सांगतात ना? हो आई, तू जगातली सगळ्यात चांगली आई आहे हो. आज काहीतरी स्पेशल मागायचं आहे हो आमच्या चिंगीला. हो आई, आई मला भेळ खायची आहे ग, मला भेळ खायची आहे, भेळ खायची खूप इच्छा होते आहे. अगं चिंगी, मला खूप सारी कामं पडलेली आहेत आणि आता भेळ म्हटल्यावर मला वेळच नाही ग. नाही ग आई, कर ना ग भेळ. आई आई कर ना ग भेळ. छे ग बाई, मला नाही वेळ ग, मला नाही वेळ. अगं आई कर ना भेळ. बर बाई, चला आता आपण भेळ कशी बनवायची ते बघूया आणि भेळ बनवायला काय काय लागणार आहे ते सुद्धा बघूया हो. चला मग पीपीटी कडे जाऊया. इयत्ता दुसरी, विषय मराठी, घटक 11, कविता भेळ, उपघटक भेळ. आता आपण या कवितेविषयी बघूया. आता या कवितेचे आपण प्रकट वाचन करूया. चला मग.
ही कविता आहे ना बाळांनो, ही कविता मंदाकिनी गोडसे या कवयित्रींनी लिहिलेली आहे बरं. आपण या कवितेचे प्रकट वाचन करूया. आई कर ना ग भेळ, हे रे बाबा मला नाही वेळ, एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता, चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट, गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा, बघता बघता चट्टामट्टा, कागद नक्की डब्यात टाका. बघा बाळांनो, आपण या कवितेचे प्रकट वाचन केलेले आहे. आता या कवितेत प्रत्येक ओळ आपण बघणार आहोत की त्या ओळीमध्ये काय दिलेले आहे. चला मग आता आपण कवितेचे स्पष्टीकरण बघूया. आई आई करना ग भेळ, हे रे बाबा मला नाही वेळ. बघा, जसं आता चिंगीने आपल्या आईला सांगितलं की आई भेळ कर, परंतु आईला खूप सारे काम असतात बघा. तर आईने काय सांगितलं, हे रे बाबा मला नाही वेळ. बघा, पहिल्या ओळीत आहे भेळ आणि दुसऱ्या ओळीत आहे वेळ. भेळ वेळ हे यमक जुळणारे शब्द आहेत बरं मुलांना, लक्षात ठेवा. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. मग आईलाच वाटलं, अरे आपल्या मुलांनी, बघा आई कशी असते, आपल्या मुलांनी जे सांगितलं ते लगेच खायला करून देते. मग आईला खूप सारे काम असतात, तरी आई काय म्हणतात, एवढे कसले नाराज होतात, नाराज होऊ नका बाळांनो, आता भेळ करूया आपण बघता बघता.
आता भेळीसाठी आईने काय घेतलेलं आहे माहितीये? चुरमुरे. चुरमुरे वाटीभर चुरमुरे घेतलेले आहे. पण ते चुरमुरे कसे घेतलेले आहे? कुरकुरीत. चुरमुरे घ्या कुरकुरीत, चुरमुरे घ्या कुरकुरीत. आपल्याला जर भेळ बनवायची आहे तर आपण चुरमुरे कुरकुरीत घेतले पाहिजे, बरोबर? आता पुढचं बघूया आपल्या भेळसाठी काय काय लागणार आहे. चुरमुरे घेतले आपण कुरकुरीत. आता पुढे शेव, शेव आणि पापडी, शेव पापडी चुरचुरीत. शेव पापडी आपल्याला चुरचुरीत अशी घ्यायची आहे. म्हणजे बघा, चुरमुरे झाले, शेव झाले आणि पापडी झाली. आता पुढचे कोणते पदार्थ लागतात बघूया. अरे बापरे, हा सगळ्यांचा ओळखीचा टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर. बघा, लाल टोमॅटो, आपल्याला आवडणारा कांदा आणि हिरवीगार अशी कोथिंबीर, हे सुद्धा भेळीला लागणार आहे बरं. आता पुढचं बघूया. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर अगदी बारीक छान चीर. बघा, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर हे काय केलेलं आहे, छान असं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर पुढे काय लागणार आहे? पाणी. काय हे? पाणी. एका छोट्या वाटीत आपण पाणी घ्यायचं आहे. नंतर खजूर आणि थोडीशी चिंच. चिंच असते आंबट आणि खजूर असते गोड. गोड आंबट अशी आपण काय करायचे माहितीये? चटणी. गोड आंबट अशी, गोड आंबट अशी काय करायची आहे? चटणी. पाणी, खजूर आणि थोडी चिंच टाकून ती कालवून घ्यायची. कालवल्यानंतर ही आपल्याला अशी चटणी तयार करून घ्यायची. पाणी, खजूर, थोडी चिंच कालवून चटणी केली मस्त. बघा, आईने छान अशी चटणी सुद्धा तयार केलेली आहे पाणी, खजूर आणि चिंचेची. आता पुढे बघूया. थोडं तिखट. बघा, हे लाल तिखट आहे हो, आणि हे मीठ.
थोडं तिखट थोडं मीठ, म्हणजे आपल्याला थोडंसंच तिखट घ्यायचंय आणि थोडं मीठ घ्यायचं आहे. जर आपण जास्त तिखट घेतलं तर भेळ आपली खूप तिखट होईल, मग आपल्याला ती खायला आवडणार नाही. म्हणून थोडंसंच तिखट घ्यायचं आणि मीठ सुद्धा थोडंसं घ्यायचं. त्यानंतर थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट. मीठ आणि काय काय मिसळायचं आहे, तिखट, हे व्यवस्थित मिसळून टाकायचं आहे. नंतर गोल बसायचं आहे. बघा, आपण बऱ्याच वेळा जेवणाला गोल बसत असतो खायला, किंवा मग आपण काही गप्पा गोष्टी किंवा एखादा खेळ घेत असतो, त्या छान अशा गोलात बसतो. तर आता आपल्याला भेळ खायला सुद्धा गोलात बसायचं आहे आणि गालात छानसं हसायचं आहे. गोलात बसा, गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. बघा, भेळ आपल्याला प्रत्येकाला पसा पसा वाटून घ्यायची आहे. आता पुढे काय करायचंय, भेळ आपली झालेली आहे, आपण पसा पसा भेळ घेतलेली आहे, खाल्लेली आहे. बघा, बघता बघता चट्टामट्टा. बघा, भेळचा आपण चट्टामट्टा केलेला आहे, भेळ खाऊन टाकलेली आहे. आणि भेळ ज्या आपण कागदात घेतलेली आहे तो कागद नक्की डब्यात टाका. बघा, बरेच मुलं काय करतात, आपल्या वस्तू काही खायला दिलेल्या वस्तू असतात त्या वस्तू खातात आणि कागद कचरा जागीच टाकून देतात. मात्र असं करायचं नाही, कागद आपण डस्टबिनमध्ये किंवा डब्यात टाकायचा आहे. आता कविता गायन. आता आपण ह्या कवितेचं गायन करून घेऊया. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. कुरमुरे घ्या चुरचुरीत, शेव पापडी चुरचुरीत. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. पाणी खजूर थोडी चिंच, पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. थोडं तिखट थोडं मीठ, थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता चट्टा मट्टा, बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका, कागद नक्की डब्यात टाका. बघा बाळांनो, मंदाकिनी गोडसे या कवयित्रींनी खूप अशी सुंदर ही कविता लिहिलेली आहे आणि आपण ती बघितलेली सुद्धा आहे. बाळांनो, आता ही कविता आपण संगीताद्वारे छान म्हणून घेणार आहोत. आई आई करना मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. बघा, छान अशी संगीतामध्ये कविता छान अशी PPT video तयार केलेला आहे आमची सहशिक्षिका साळवे मॅम यांनी. तर आपण तो बघूया.
एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. कागद नक्की डब्यात टाका.
बाळांनो, आपण आता छान कविता बघितली. आता आपण या कवितेत बघा, आपण छान गायन करून घेतलेलं आहे. त्यानंतर संगीताच्या तालावर सुद्धा ही कविता झालेली आहे. आता या कवितेतील यमक जुळणारे शब्द आपल्याला बघायचे आहेत. बघा, भेळ हा जो शब्द आहे दिसतोय सगळ्यांना, भेळ आणि वेळ. आता भेळ दुसऱ्या ओळीत आलेला आहे, वेळ म्हणजे शब्दाच्या शेवटी ळ हे सारखे अक्षर आलेले आहे, बरोबर. आता आपण दुसरा शब्द शोधूया. नाराज होता आणि बघता बघता, एवढे कसले नाराज होता आणि बघता होता आणि ब ख ता, यमक जुळणारे शब्द ता हे अक्षर शेवटी आलेले सारखेच आलेले आहे. आता तिसरा आहे कुरकुरीत चुरचुरीत. बघा, कु र कु री त, कुरकुरीत चुरचुरीत, चु र चु र चु री त. बघा बाळांनो, रीत ह्या अक्षरात, ह्या शब्दामध्ये हे दोन अक्षर सारखे, रीत आणि इथं सुद्धा रीत, आणि इकडे सुद्धा पहिला उकार आहे या शब्दातील अक्षरांमध्ये, आणि इकडे सुद्धा या चला पहिला उकार आहे. म्हणजे कुरकुरीत चुरचुरीत हे असे यमक जुळणारे शब्द आहेत. तसे आता पुढे आहे कोथिंबीर, शीर, चिंच, मस्त. आता चिंच आणि मस्त हे नाही येणार, पण मीठ, नीट, हसा, पसा, त्या पद्धतीने बरेचसे जे शब्द आहेत ते यमक जुळणारे शब्द आहेत. आता जे पुढचे जे शब्द आहे यमक जुळणारे ते तुम्ही शोधायचे आहे आणि आपल्या वहीत छान लिहायचे आहेत. आता पुढे वर्ग कार्य बघूया. भेळ करण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची यादी तयार करून वस्तूंची नावे लिहा. तर आपल्याला आता जे आपण भेळ तयार करण्यासाठी ज्या वस्तू बघितल्या त्या वस्तूंची आपल्याला यादी करायची आहे, बरोबर? आणि त्या वस्तूंची नावं आपल्याला लिहायची आहेत. तर आता आपण भेळ कशी करतात हे प्रात्यक्षिक बघूया. चला मग बालमित्रांनो, आपण PPT द्वारे भेळ तयार करण्यासाठी काय काय वस्तू लागतात ते बघितलं, बरोबर? तर आपण त्या प्रत्यक्ष वस्तू बघूया. बघा, भेळ तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कुरकुरीत असे चुरमुरे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे शेव, दिसते? त्यानंतर लागणार आहे आपल्याला पापडी. नंतर आपल्याला आपण ही सुद्धा पापडी आणलेली आहे बरं, दोन प्रकारची पापडी आणलेली आहे आपण भेळ तयार करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला बारीक असा कापलेला कांदा लागणार आहे. नंतर आपल्याला लागणार आहे बारीक कापलेला टोमॅटो आणि जी हिरवीगार अशी आपण कोथिंबीर बघितली ती कोथिंबीर सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता आपण काय केलेलं आहे, हे जे टोमॅटो आहे या टोमॅटोमध्ये जी आपली याची खजूर आणि चिंच, अगदी बरोबर, खजूर आणि चिंच याची जी चटणी आहे याच्यातच मिक्स केलेली आहे. तर आता आपण ही भेळ कशी तयार करायची बघूया. चला मग, आता प्रथमतः मी काय घेणार आहे माहिती आहे? प्रथमतः मी घेणार आहे कुरकुरीत चुरमुरे. त्यानंतर घेणार आहे शेव. आपल्याला फार आवडते की नाही शेव, ती शेव. त्यानंतर पापडी. शेव आणि पापडी चुरचुरीत पाहिजे बरं. नंतर आपण पापडीमध्ये दोन प्रकार आणलेले आहेत, ती पापडी. नंतर बारीक कापलेला कांदा.
बघा, बारीक कापलेला कांदा, कांदा खूप चांगला असतो आणि त्याच्यात बारीक कापलेला जर म्हटला तर खूपच भेळ टेस्टी लागते त्याच्यामुळे. नंतर हा टोमॅटो, या टोमॅटोमध्ये काय केलेलं आहे त्यांनी, काय केलेलं आहे मी, लाल तिखट, मीठ आणि जी आपण चटणी केलेली आहे ती याच्यातच मिक्स केलेली आहे टोमॅटोमध्ये. नंतर आपल्याला हिरवीगार अशी कोथिंबीर, आपल्याला कोथिंबीर फार आवडते हो, हिरवीगार अशी कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे. आता आपण ही भेळ छान मिक्स करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण भेळ एकत्र मिक्स केलेली आहे. दिसतंय बाळांनो तुम्हाला? अरे वा, छान छान, व्हेरी गुड. बघा, चिंगीला भेळ खायची होती, मग चिंगीच्या आईने काय केलं, आपल्याला एवढं सगळं सांगितलं आणि आपल्याला भेळ करायला लावली. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहितीये, आपल्याला कवयित्री मंदाकिनी गोडसे यांचे सुद्धा आभारच मानावे लागतील, कारण त्यांनी एवढी सुंदर कविता लिहिलेली आहे आणि त्यांच्या या सुंदर कवितेमुळे आपण या भेळीचे प्रात्यक्षिक करून चटक मटक खाणार आहोत की नाही. बघा, ही आपली भेळ तयार झालेली आहे आणि आपण ही कोणाला देणार आहोत? हा, सगळ्या मुलांना गोलात बसून आणि काय करणार आहोत, अगदी बरोबर, गोलात बसून पसा पसा देणार आहोत. पसा पसा म्हणजे काय माहितीये तुम्हाला? पस कशी असते? हा आपला काय आहे, बरोबर, हात. या हातामध्ये ही एवढी मावती, त्याला म्हणायची पस. आणि ही पसा पसा सगळ्यांनी वाटून खायची आहे. बघा, एकाला जास्त आणि एकाला कमी असं करायचं नाही आपल्याला. सगळ्यांना पसा पसा वाटून दिली म्हणजे म्हटल्यानंतर सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या मुलांना, बालगोपाळांना पुरणारही भेळ आणि छान असं चवदार आपण खाणार आहोत. तर आता सगळ्या मुलांनी काय करायचंय माहितीये? सगळ्या मुलांनी छान अशी भेळ तयार करायची आहे. कोणाच्या मदतीने? हा बरोबर, मुलांना प्रश्न असेल, आपल्या शिक्षकांच्या मदतीने. सगळ्या वस्तू आणायच्या आहेत. आता त्या वस्तू आपण एकदा पुन्हा बघूया काय काय लागणार आहेत, कारण त्या वस्तू असल्या तरच आपल्याला भेळ करता येईल. आपण या वस्तू प्रत्यक्ष बघितल्या, PPT द्वारे बघितल्या, आता त्यांचे नाव बघून घेऊया. आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे चुरमुरे, बरोबर, कुरकुरीत असे चुरमुरे. त्यानंतर लागणार आहे शेव, बारीक शेव छान. त्यानंतर लागणार आहे पापडी, पापडी चुरचुरीत पाहिजे हा. त्यानंतर काय लागणार आहे बरं?
कांदा, कांदा मात्र बारीक कापलेला, बारीक चिरलेला. नंतर लागणार आहे लाल लाल टोमॅटो. टोमॅटो कसा? बरोबर बारीक कापलेला. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हिरवी हिरवी गार अशी कोथिंबीर आणि छान ती बारीक कापलेली दिसतंय कोथिंबीर. नंतर आपल्याला चटणी लागणार आहे. चटणी बघा कशा कशाची आहे, चिंच, खजूर, पाणी हे तिन्ही पदार्थ एकत्र करायचे किंवा तिन्ही वस्तू एकत्र करायच्या आणि त्याची चटणी करायची आहे, ती सुद्धा आपल्याला लागणार आहे. सगळ्या मुलांनी हे लक्षात ठेवा की चिंच, खजूर आणि पाणी हे मिक्स करून आपल्याला चटणी करायची आहे. त्यानंतर थोडंसं काय घ्यायचं आहे, लाल तिखट, लाल तिखट. आणि नंतर घ्यायचं आहे चवीप्रमाणे मीठ. हे सगळं एकत्र करून चटणी करायची आहे. बघा आपण प्रात्यक्षिक आपण भेळ तयार केलेली आहे, पण ह्या वस्तू आपल्याला वर्ग कार्यात लेखन करायचे आहे, बरोबर? आता तुम्हाला जे वर्ग कार्य दिलेलं आहे की भेळसाठी लागणाऱ्या वस्तूंची नावे लिहा, यादी तयार करायची आणि त्यांची नावे लिहायची आहेत. त्याच्यासाठी आपण या वस्तूंची नावे बघितली. आता आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी काय करायचे आहे, भेळसाठी लागणाऱ्या वस्तू जमवायच्या आहेत आणि आपल्या शिक्षकांच्या मदतीने वर्गात छान अशी फक्कड मस्त भेळ तयार करायची आहे आणि ती भेळ सगळ्यांनी पसापसा वाटून खायची आहे. तर मग आता आपल्या शिक्षकांच्या मदतीने छान भेळ तयार करा आणि वस्तूंची यादी तयार करून आपल्या शिक्षकांना सुद्धा दाखवा. धन्यवाद.